पारे, अय पारे, साधा कादा आवाज मारली का घरात बसती भो.
काय झालं ओरडायला?
नवऱ्याचं आवरलंय का काय झालंय बघायचं. चला आण पटक्यात नाश्ता, मला जायचंय बाहेर.
होय थांबा, तुमच्यासाठी ना तुपातला साजूक तूप असतं ना, त्यातलं पोहे बनवायला लागले.
हा काय सांगते, तो पाटले पोहे? अरे वा, तर ये ना घेऊन, मला आवडते पारे. काय शिरा बनी ती, तू तू पाटला नाद करू नको, तसे पोहे केले असते बुवा. आज फर्स्ट टाइम तू पाटले पोहे काय. चला आण आण, काय बघ ती.
हा काय बघती, अजून काय वाटत पण नाही, कुचक बोललेलं सुद्धा तुम्हाला लाज वाटेना. आहे का घरामध्ये काहीतरी?
काय अरे हाय ना साखर आहे, अजून काय पाहिजे तुला?
कोण म्हणलं साखर आहे घरामध्ये? कालपासून साखर संपली, चहापत्ती संपली, घरात काय सुद्धा राशन नाही.
अरे काय खाती का काय एक एक कुलू साखर? काल पावशेर साखर आणली होती मी कालच्याला.
कधी आणलेली हो? अहो तीन दिवस झालं तुम्ही पावशा साखर आणून, का खोटं बोलताय? हा
तीन दिवस झाले आणलेलं आणि त्याच्यातलं एक एक कप मला चहा पाहिजे लागली सांगायला.
तुमचा कप दुसरा असतो ना सदा ना कदा भरलेला, तुम्हाला घरातले कप नाही लागत, तुम्हाला बाहेरचे कप लागतात.
ए बाबा, माझ्यासोबत काय तोंडू नको. तू एक काम कर, श्याम्याकडे जा आणि घेऊन ये भो, काय लागेल तेवढा किराणा.
तुम्ही मला पैसे द्या ना.
कशा माझ्याकडे आता पैसे नाहीत, श्याम्याकडे आपलं खातं आहे ना, जा ना ये ना घेऊन उधार.
आणि त्यांची पहिली उधारी आहे त्याचं काय? अहो आधीच दोन हजार रुपये उधारी झाली, कोणत्या तोंडाने जाऊन त्यांना मागू?
हा तू लगेच लागला का तुला मागायला? तू इथंच नाकाने वांगी सोडली ती रे.
तुम्ही मला तीनशे चारशे रुपये द्या, असतील की खिशात का नाही तर
हा बघ बघ आहेत का, असल्यावर दिली नसते का मी पारे तुला पैसे?
तुमच्या. आणि परवा दिवशी पाचशे रुपये कामाचे आलेले काय केले?
ए गेले माझे खर्चून राहते तुझे पाचशे रुपये दरे पाचशे दे ठेवून.
हा प्यायलाच पुरले नसतील ना तुम्हाला. द्या लवकर पैसे, मला काय माहिती नाही, घरामध्ये काय सुद्धा नाही, मी सकाळपासून चहा सुद्धा घेतलेला नाही.
श्याम्याकडे जा घेऊन ये भो, लय वायता वाडी करते भो.
माणसाला ना बघते आज अन्न पाणीच देत नसते.
काय म्हणतो रुपावहिनी?
काय नाही, जरा एक किलो साखर, एक चहापत्ती आणि साबण आणि एक गुळ द्या आणि रवा अर्धा आणि पोहे अर्धा द्या.
बस एवढंच?
हा
यादीच करायची होती ना मग.
नाही आता तात्पुरतं एवढंच द्या, परत यादी करून आणते मी.
होय बरं, मागचे आपले साडेचार हजार रुपये ते आणलेत का?
हा नाही अहो, नाही आणले.
अहो मग उधारी नाही कसं काय देऊ सामान तुम्हाला मग मी आता? बरं आताचे रोख तरी आताचे रोख आहेत का?
नाही आताचे पण रोख नाही, आता पण उधारच न्यायचं होतं.
हो रुपावहिनी, कसं शक्य आहे हो मला सांगा बरं.
देते ना मी, कामाचे आले ना मी लगेच सगळे पैसे देते.
सगळं खरं आहे तुमचं, पण तुम्ही विचार करा, एक तर पहिले तीन महिने झाले ती साडेचार हजार रुपये उधारी आहे आणि आता परत तुम्हाला शिपाशे सामान द्यायचं म्हणजे झाले पाच हजार रुपये. दिवाळी तोंडावर आली, मला सगळा किराणा भरायचा आहे. असं जर तीन तीन महिने उधारी नाही आलं तर माझा धंदा कसा चालेल सांगा बरं तुम्ही.
हा तुमचं बरोबर आहे, पण आता डेपुटी घरी नाहीत ना, डेपुटी कुठं तर गेले ते.
हां, डेप्युटीचं काय?
त्यांच्याकडनं मला पैसे घ्यायचे होते, पण मी त्यांच्याकडे गेलेच नाही.
हम्म, हम्म, हम्म.
ते त्यांच्याकडनं घेऊन मी तुम्हाला देते, मग त्यांना मी फेडेन पैसे.
नाही, मग एक काम करा तुम्ही ना डेप्युटीकडून पैसे घेऊन या, काय लागेल ते घेऊन जा, माझं काही म्हणणं नाही. पण आता नाही देऊ शकत मी तुम्हाला उधारी, कारण मलाच मालाला पैसे नाही आहेत, पुन्हा अजून माल द्यायचा पुन्हा आणायचा कुठून मी. मला माफ करा रुपये तुम्ही, म्हणजे वाईट नका वाटून घेऊ, मला माहिती आहे परिस्थिती, परंतु माझी पण परिस्थिती सध्या फार बिकट आहे.
नुसतं मग पावशेर साखर आणि चहापत्ती तरी द्या.
नाही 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 काहीच नको, ते उधार म्हणायलाच नको दिलं म्हणून मी काही नको, ते तत्वात नाही बसत ते. पहिले उधारी द्या, पुढं किती न्या, काय माझं म्हणणं नाही.
अहो पण तुमच्या मित्राच्याच घरचं आहे की, कुठं लांबचं आहे, देतो की आम्ही पै, कुठं जाणार नाही.
मला माहिती आहे जालू माझा मित्रच आहे, सगळं खरं आहे, पण त्याला कळायला पाहिजे ना की मैत्री आणि व्यवहार कुठंतरी थोडं जपलं पाहिजे. तीन तीन महिने नाही शक्य होत ना मला बी. वर व्यापारी माझे मित्र नाहीत ना, आणि जरी असले तरी ते म्हणतात हे बघ मैत्री बाजूला व्यवहार बाजूला, आधी मागचं दे आणि पुढं सामान भर. आता मला तर भरावंच लागत.
अहो पण कामाचे पैसे लगेच देते मी आणून.
नाही नाही नको, मला मला माफ करा तुम्ही, पण मी उधार नाही देऊ शकत तुम्हाला आता.
साखर चहापत्ती पण नाही.
नाही.
लयच राडा झालाय.
हो डिगू भाऊजी, काय करताय इथं?
का वहिनी? काय नाही, आवर आवर चालू होती. बोला ना, काय म्हणताय?
बरं चला ना जरा डिपुटीला आवाज द्या ना.
डेपुट नाहीत ना घरी काय हो?
अयो मला अहो त्यांच्याकडनं उसनं पैसे घ्यायचं होतं. काय मी कामातनं कट करून घेऊ द्या की त्यांनी परत. चल तर तेवढं बोला ना त्यांना.
अहो, असते तर म्हणलं असतं वहिनी, पण ते बाहेर गेलेले आहेत सध्या.
खरंच डिपुटी नाही?
नाही ना.
मग वहिनी साहेब असतील ना, वहिनी साहेबांना बोलव ना मग.
अहो, नाही ना, दोघं जोडीनं गेले तारे तर पाहुणे तिथं.
अरे देवा, माझ्याकडे खर्चायला पैसे नाहीत अहो, काय करू, माझं डोकं चालना. बरं एक काम करा की तुमच्याकडे हजार एक रुपये असेल द्या की मी देईन तुम्हाला कामाच्या आल्यावरती.
हां. अहो, वहिनी माहिती असते ना, मीच तुम्हाला म्हणायची आत दिली असते, पण तुम्हाला माहिती ना डेपुटी मला शंभर एक रुपये देते फक्त.
अहो असतील की साठलेले, आता एवढं त्यांच्याकडे काम करता पैसे नसतात होय तुमच्याकडं.
नाही खरंच नाही ना वहिनी, असते ना मी खरंच दिले असते.
बघा की कोण मित्र बित्र कोणी देत असेल तर. कधीच्या काळी मी तुम्हाला पैसे मागितले तेवढं सुद्धा तुम्ही मला मदत करा नाही अहो. लय अडचण आहे मला, लय म्हणजे लय, काय सांगू तुम्हाला अडचण तर.
आता पाहिले असते पण घरी तो नाही, पण राहताना तो नाही ना इथं, असा विषय नाही.
जाऊ दे आता, नाहीच म्हणल्यावर काय तुमच्याकडं पण.
तेच ना. करा काहीतरी ॲडजस्ट कुठं तरी.
आता आम्हाला ऍडजस्ट करावंच लागन.
बरं.
खरं नाही ना पण
नाही हो, नाही खरंच नाही.
कुठे जाऊ आता काय बाई. डिगू भाऊजीला म्हणलं तर डिगू भाऊजीकडं पण नाही, आणि ऐन टायमिंगला आता डिपुटी पण घरी नाही, करावं तरी काय. आणि हे श्याम भाऊजी कवर उधार देणार आहेत, कुणाला तरी उसनं पासनं मागाव, पण मागितलं तर लोक कवर देणार आहे ती. आपल्यालाच कायला काहीतरी करावंच लागन, पण करावं काय आता. बरं घाण ठेवावं म्हणलं तर तेवढं आपल्याकडं ऐपत पण नाही, घरामध्ये ना काय ऐप ठेवायलाच काय नाही, तर ह्या माणसाने सगळं पिऊन घालवलंय.
देवा, आता काय ना काय तर मार्ग दाखव बाबा तू. आणि पाण्यानं नाही जीव निसता हे झालंय. हो बघते काहीतरी आता. सुगंधाताई, ओ सुगंधाताई, कुठे गेल्या बरं बाई?
काय ग रुपे,
बसा की.
काय ग सकाळी सकाळी आज इकडे?
अहो तुमच्याकडे काम होतं, करचाल का?
माझ्याकडं का?
हा करचाल का पण?
कसला? अगं पण काय काम आहे ते तर सांग पहिले.
हे माझं गळ्यातलं धरा आणि मला चार हजार रुपये द्या.
हा,
हे दहा हजाराचं आहे पण मला चारच हजार रुपये द्या.
तुला एवढी काय नड पडली पैशांची का तुला पार माझ्याकडे मंगळसूत्र आणून द्यावं लागलं?
अहो लय गरज आहे मला, तुम्हाला काय सांगू आता.
अगं रुपे, तुला हे कळतं का पैशासाठी गळ्यातले मंगळसूत्र म्हणजे हे आयोचं लेणं असतं हे, आणि हे असं प- ठेवून पैसे होऊन जातं होय कुणी?
आता काय करू मग, असं कोणी पैसे देत नाही. मग तुम्ही तरी मला असे पैसे द्यायचं ना आणि तुम्हाला भरोसा राहीन की बाबा रुपीनं पैसे नेल्यात म्हणल्यावरती माघारी मंगळसूत्र तरी न्यायला पैसे आणलच.
प्यार से दिल में छुपा है जो.
आले आले जावचे हिंड फिरे जाल भाऊ आले.
ऐ नीट बोल, हिंड फिरत दिसतोय का तुला? माझं काम होतं तिकडे, पार तिकडे गेलतो मी. आणि तू असं काय बोलतो टपुऱ्या आणि डोळ्याच्या?
काय म्हणते त्या पाचशे रुपये जमून आलं तर
ऐ ते नका सांगू मला, एवढं एवढं जरा मला पैशाच्या बाता करतोय तू. तुझ्याकडे आहेत का पैसे?
ते मी मापैन घरी लक्ष दे. अरे स्वतःची बायको किराणासाठी लोता आपलं मंगळसूत्र दान ठेवू राहिली. अरे स्त्रीचं देणं असतं ते,
काय स्त्रीचं देणं मंगळसूत्र लेणं वय गे बस, नका काही सांगत लागला मला सांगायला.
देणं लेणं लेणं. हा
ती का म्हणून ठेवी मंगळसूत्र घाण?
तमून ठेवीन म्हणजे अरे तो अपार दहा रुपये आज संसार उद्ध्वस्त लावला मग हायता त्या बायाला खायला. आ
तू एवढा मोठा लागला काय मला ज्ञानाच्या गोष्टी पाजायला लागला?
अरे मंगळसूत्र दान ठेवणं म्हणजे स्वतःचा नवरा दान ठेवणं.
चल निघ.
थोडे ना डोक्यात भरपाड, अजून त्या दिवस गेले नाही.
अय लय नको ज्ञान शिकू, चल निघ. मी माय बघन ती कस काय ठेवती नवरा घाण, बघतोच मी जे आलेला घाण ठेवी ती.
वहिनी दिल्या बरं का सगळ्या वस्तू? हा हा
लय शान शान का काय स्वतःला हे झालंय ना या काय करा का रे गाजरावणी तोंडाच्या. माझ्या बायकोला कोण तो असं केलं रे तो? काय बघतो काय बघतो?
आलो दारू पिऊन.
मग आलो पिऊन तो का पैसे दिले काय?
पैसे मी नाही दिले, पण तुझ्याकडे होते ना दारू प्यायला पैसे, मग बाद झालं. दुसऱ्याचं काय करायचं तुला, आहे की नाही?
ए ज्याला लय खंबीर आहे ते जाऊ दे मरू दे. तो माझ्या बायकोला किराणा का नाही दिला सांग मला आता.
का द्यायला पाहिजे मी सांगा बरं भाऊ तुम्ही.
का द्यायला पाहिजे म्हणजे मला घरात खायला नाही, तो मला थोडाफार किराणा उधार दिला तर मरशील का काय?
हा हम्म हा बरोबर आहे ना. म्हणजे तुला घरात खायला किराणा नाही म्हणून मी उधार द्यायचा, आणि तुला प्यायला दारूला पैसे आहेत.
मग
अरे जाल्या, नाही जनाची थोडी मनाची तरी पाळ जरा, लाज घे जरा डोक्यात जरा.
ए आजपर्यंत तू पैसे बुडीलेत का? असे बुडले आणि काय बोलतो रुपया ना रुपया ह्यो जे आल्या तुला तोंड मारितोय आणि तुम्हाला उधार सामान का नाही दिलं?
हम्म
तू आहे श्याम्या लय बेकार होईन बरं का.
असं ना.
हा तू कधीच चांगलं नाही होणार. तू हो काळा नाही कसा असतो का साप, तसा फरकाटलेला साप आहे.
हम्म
या सापाने एकदा का फळी काढली त्याचं वाटोळं झालं म्हणजे झालंच. हा काळी जीभ आहे माझी.
नाही खरंय खरंय. नाही
तुझ्या दुकान आहे ना सगळं झाडू पिरण जाल्याला नाही दिलं उदाहरण म्हणून.
ते सदा भाऊ फक्त मला म्हणत असते तू वरून गोरा ना आतून काळा आहे, पण त्यांना कुठं माहिती गावात आपल्या सरपटणारा नाग आहे म्हणून एवढा काळा आहे की नाही?
हाय तू काळाच आहे आतून, मी वरून काळा आहे, त्याच्यामुळे तू वाटूळ होईन.
हा बरोबर आहे, बरोबर
जाल्याला नाही दिलं ना तू वाटूळ नाही सगळं दुकानात कुलप लागते काराकड. हा बघून घेईन मी.
असं ना.
हा
अरे भाऊ तीन महिने झाले, मागचे चार साडेचार हजार रुपये उधारी आहे ती देत नाही तू, आणि पुन्हा बायकोला पाठवतो उधार मागायला. लाज वाटायला पाहिजे. तो यायचं ना, तुला सांगितलं असतं म्या.
ए मा तू का लोकांच्या प्रपंच मुळे तू लुटतो तू गावाला सगळ्या.
हा वहिनीला कायला पाठायचं?
मी ठोकून सांगणार गावाला, श्याम्या लुटितो, श्याम्या गावाला लुटितो.
कोणी? नाही नाही मी नाही सांगितलं बाबा.
का ग सुंदरे फुसके ते फोन ठेव, चल ठेव.
अच्छा हॅलो मी कॉल करते. काय हो?
काय म्हणजे लय सुंदरी झाली काय तू?
अ, नीट बोलाय, काय चाललंय तुमचं?
नीटच बोलतोय जाबे जाल्या ह्या तोंडाने नीटच बोलतोय.
बाई किती वास येतोय हो, किती पिलेले हो जालू भाऊजी तुम्ही.
ते बाकीच्या नको भाकर का सांगू या जाल्याला.
काय
जाल्याच्या बायकोच मंगळसूत्र तो घाण का टाकलं हे उत्तर दे मला आत्ता लगेच.
अय्यो तुमच्या बायकोचं मंगळसूत्र गहाण टाकलं म्हणून तुम्ही इथं आले का?
मग
अहो तुम्हाला एवढीच तुमच्या बायकोची कड आहे तर मग चांगले काम करावं, घरामध्ये राशन पाणी भरावं, कशाला त्या बायकोला मंगळसूत्र घेऊन गावभर फिरावं लागल?
हा तो मग मी काय करू, तुला काय करायची? मा हे मंगळसूत्र घाण का टाकलं? मी हे फिरत दिसतोय का तुला?
मग तुम्ही हिंड फिरे नाही असं म्हणायचंय का तुम्हाला?
नाही मी माझं टकुर फिरू नको, मी तुला ना सोडित नसतो आज. हा
जालू भाऊजी,
तू किती मी तुला सोडणार नाही अजिबात.
ओ जालू भाऊजी, अहो पागल झाले का तुम्ही?
काय झालं तू?
अहो शामराव आले ते सांगा.
काय बावड झाला काय तू?
हा मी बावळट झालो, जारे बावळट झालाय.
अहो शामराव केव्हाचे माझ्या गावभर माझ्या मागं पळत होते, मार लागले मला यांनी.
बाई ह्या बाबाला करावं तरी काय, आता काय घोळ घातला.
अरे दाढी दोन धिंगाणा कशाला घालतो रे? अक्कल आहे का तुला?
हा घालतो ते का माझ्या बायकोचं मंगळसूत्र तुम्ही दोघांनी घाण का टाकलं?
अ काय झाले तुम्हाला?
तू का बस तू मंगळसूत्रांनी घाण टाकलं, काय संबंध आहे घाण टाकायचा यांचा?
हा मग काय करू? आ घरामध्ये राशन नाही, कोण उसने पैसे देत नाही, कुणाकडे जाऊ मग मी? तुम्ही तर असं पिऊन नुसतं गावभर हिंडता, मग काय करायचं मी?
काय करायचं म्हणजे जाल्याला तोंडाने सांगायचं.
हा अहो अक्कल आहे का तुम्हाला? हा मंगळसूत्र घाण ठेवून नाही तर काय करू? का तर दारोदारी जाऊन भीक मागायची होती मी?
काय करत होती तुला?
आणि श्याम भाऊजींचं काय चुकलं हो? हा रोज कुठवर त्यांनी उधार द्यायचे, पहिलीच उधारी त्यांची बाकी होती.
आणि सुगंधाताईला तुम्ही बोलताय. अहो सुगंधाताईकडे मी गेले ना, त्यांना म्हणले हे मंगळसूत्र धरा आणि मला काय तीन चार हजार रुपये उसने द्या. ते एवढे चांगले आहेत ना की त्यांनी माझ्याकडनं मंगळसूत्र सुद्धा घेतले नाही. मला म्हणले रुपये इडी आहे का तू, अगं हे बाईचं आयु असतं आणि ती घाण ठेवतीच होय, काय तीन चार हजारच लागायचेत ना, असे बाईनं काढून दिले आणि तुम्ही त्यांना बोलताय का? हा, पण तिथून मी श्याम भाऊजीकडे आले. श्याम भाऊजीला म्हणलं हे घ्या तीन चार हजार रुपये आहेत माझ्याकडं. ते म्हणले कुठनं आले? तर म्हणलं काय नाही, सुगंधताईकडे गेले आणि मंगळसूत्र घाण ठेवलं, पण त्यांनी घेतलं नाही म्हणलं. त्यांनी मला म्हणलं की बाईचं ऐवज आहे, माझ्याकडे घाण नको ठेवू, पण हे तीन हजार रुपये दर आणि जेव्हा तुझ्याकडे येतील ना त्यावेळेस मला दे. पण तुम्हाला माहितीये का, श्याम भाऊजी मला एवढं कठोर बोलले होते, पण त्यावेळेस त्यांनी मित्रत्व दाखवलं. ते काय म्हणले माहितीये का, की माझ्या मित्राच्या बायकोवर आज वेळ आली मंगळसूत्र घाण ठेवायची. म्हणलं रुपाताई हे पैसे मला नको, तुम्हाला काय उदार न्यायचंय ते न्या, आणि पहिलं ते सुगंधताईचे पैसे देऊन या, का तर त्या पण एकट्या असतात म्हणून. आणि तुम्ही त्यांनाच बोलताय होय? हा,
श्याम्या, सगळे माझ्या पाय सुगंधा,
ए बाबा
ओ झालं भाऊजी.
बरे.
तुझ्यासारखे मित्र आहे ना प्रत्येकाला असा रे सुखात दुःखात आहे ना प्रत्येकाला साथ दिली पाहिजे.
हा बरोबर आहे. दारू पिऊन यायचं, आधी काठी घेऊन मागं लागायचं आणि मग पाया पडायचं.
हा,
अरे सोड बाबा हे धंदे, हा जरा संसार कर.
त्यापेक्षा कामधंदे करा ना.
अरे मला नव्हतं माहित,
काय माहित नव्हतं.
ते जिग्याने मला भडकून दिलं. ए जिग्यासारखे ना प्रत्येक गावात एक एक माणूस असतो, प्रत्येकाला भडकून देतो.
अरे बाबा पण दिघा जरी आला असला मध्ये तर तुला मेंदू दिलाय ना देवानी, प्रत्येकाला अक्कल दिली. आपण आपला संसार करावा, दारू नाही प्यावा, काय घरात कमी जास्त पडलं ते बघावं, आणि बायकोला कुठं पाठवण्यापेक्षा स्वतः माग ना जाऊन. हा
अहो पण मागायची गरज काय? यांनी जर नीट काम केलं तर ती कशाला लोकांच्या मंगळसूत्र घेऊन जाईन? आता आपण होतो म्हणून, नाही तर दुसरीकडे गहाण ठेवायची वेळ आली असती.
आलीच असती, कोण दिले असते पैसे?
मग
मी माझ्या तुमच्या रुपयाना रुपयात घेऊन टाकीन काम करून, पण तू वेळेला मला दाखवून दिलं मित्रा.
पाहिलं का आजी, असे लोक असतात, दारू प्यायची आणि पुन्हा येडेवणी करायचं, सुधारणार नाही का हो हे असे लोक?
मा
हा चल सुगंधा आपलं जाऊ दी, जा घेऊन पारू त्याला.
हा चला आजी.
श्याम्या,
आधी गावभर तमाशा करायचा आणि परत लोकांची माफी मागायची. आणि हो का इथं हे आई गळ्यातलं. आणि आता तरी कमवायला शिका, का रोजच असं मी लोकांच्या दारात पैसे मागायला जायचंय.
उद्यापासून कामात जातो मी, चल.